Tripura राज्याचे माजी राज्यपाल, शिक्षणतज्ज्ञ पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील यांना नव्वदाव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक D Y Patil education society.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर एका तथाकथित मनुवादी वकिलाकडून बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. याच्या निषेधार्थ कोल्हापुरात सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता ऐतिहासिक बिंदू चौक येथे लोकशाही व संविधान सन्मान महामोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती रिपाईच्या नेत्या रूपाताई वायदंडे आणि प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी दिली. ते पुढे म्हणाले की या देशात मनुवादी व्यवस्थेने वारंवार लोकशाही व संविधान विरोधी भूमिका घेतली आहे. त्यामुळे आज भारतीय लोकशाही धोक्यात आली आहे. त्यामुळे भारतीय नागरिकांचे हक्क, अधिकार आणि स्वातंत्र्य धोक्यात आले आहे. आज सरकारकडून वेगवेगळे कायदे करून नागरिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतले जाते. जनसुरक्षा विधेयकाच्या नावाखाली शहरी नक्षलवाद भासवून हे शेताची भूमिका घेणारे अनेक राष्ट्रवादी, लोकशाहीवादी, मानवतावादी व पुरोगामी विचारवंतांच्या विरोधी कटकारस्थाने करून दबाव टाकला जात आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याची आज देशभर गळचणी होत आहे. आपले हक्क, अधिकार आणि स्वातंत्र्य अबाधित ठेवायचे असेल तर देशातील लोकशाही टिकली पाहिजे. देशातील लोकशाही टिकवण्यासाठी देशाचे संविधान सुरक्षित राहिले पाहिजे आणि संविधानिक मूल्ये जोपासण्यासाठी संविधानाची काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे. लोकशाही, संविधान आणि सर्वोच्च न्याय संस्था यांच्या विरोधी भूमिका म्हणजे राष्ट्रद्रोह आहे. ही जाणीव लोकशाही विरोधी आणि संविधान विरोधी शक्तीला करून देण्यासाठी आणि त्याचा निषेध करण्यासाठी पश्चिम Maharashtra तील लोकशाही आणि संविधानप्रेमी नागरिकांकडून महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या महामोर्चाला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन रूपाताई वायदंडे आणि प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर सर्वोच्च न्यायालय चालू असताना झालेला हल्ला आणि अतिशय सुनियोजित पद्धतीनं झालेला सनातनवाद्यांचा हा एक मोठा कट आहे. याच्यावर देशाची व्यवस्था काहीही बोलत नाही. या संदर्भात देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा यांनी भूमिका मांडायला हवी होती. देशासमोर ही घटना चुकीची आहे हे ठणकावून सांगण्याची वेळ असताना सुद्धा त्यांनी याच्यावर मौन बाळगलेलं आहे. अप्रत्यक्षरित्या या सनातनवादी व्यवस्थेला जर पाठिंबा असेल तर आम्हाला केवळ आंबेडकरवादी म्हणून नाही तर तमाम भारतीय नागरिक जे जे म्हणून संविधानाचे समर्थक आहेत, जे जे म्हणून या लोकशाहीच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी तयार आहेत, त्या सर्वांना बरोबर घेऊन इथल्या सरकारला जाब विचारण्याचं काम या पुरोगामी शाहूनगरीतून करण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. या निर्धारामध्ये आता सर्वच आंबेडकरवादी समाज पक्ष संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत, डाव्या विचाराचे कार्यकर्ते आणि पक्ष संघटना आलेल्या आहेत, समाजवादी विचाराचे मराठा सेवा संघ, धनगर समाज, ओबीसी सेवा संघ, ओबीसी समाज, महिला मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. मातंग समाजाच्या वतीनं जाहीररित्या भूमिका घेण्यात आलेली आहे आणि यामुळं हा जो उठाव आहे आंबेडकरवादी विचारवंतांच्या वतीनं पुरस्कृत केलेला आहे आता, आणि धम्म संघटनाही याच्यामध्ये अग्रेसर आहेत, महिलाही आहेत, विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, कष्टकरी कामगार वर्ग आहे. यामुळं हा ऐतिहासिक असा भव्य दिव्य मोर्चा या सरकारला त्याचे डोळे उघडायला लावतील, कान सुद्धा उघडे ठेवून त्याने आता आमची भूमिका ऐकून घ्यावी आणि मग या ठिकाणी संविधानाच्या संदर्भात, लोकशाहीच्या संदर्भात बोलताना दहा वेळा विचार केला पाहिजे. ही कोल्हापूरची भूमिका Maharashtra च्या कानाकोपऱ्याबरोबर दिल्ली आणि देशाच्या कानाकोपऱ्यात सर्व राज्यामध्ये दुमदुमली पाहिजे, असा आग्रह इथल्या आंबेडकरी विचाराच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, समाज पक्ष संघटनांचा आहे. जय भीम.
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषणजी गवई यांच्यावर दिनांक सहा ऑक्टोबर रोजी भर न्यायालयात एका धर्मांध प्रवृत्तीनं बूट उगारून धाड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा हल्ला म्हणजे इथल्या लोकशाहीला इजा पोहोचवण्याचा पुन्हा एक वार केलेला प्रयत्न आहे. हा हल्ला इथल्या संविधानावर केलेला हल्ला आहे आणि म्हणूनच इथली सर्व संविधानप्रेमी जनता आज एकत्रित झालेली आहे. आजपर्यंत या संविधानाचा आयुधासारखा वापर करत कुणी हे संविधान धोक्यात आहे म्हणून आम्हाला टाचेखाली ठेवण्याचा प्रयत्न केला, तर कुणी हे संविधान वाचवतो म्हणून आमच्या भावनांशी खेळलेला आहे. परंतु आज या प्रवृत्तीच्या निषेधार्थ, इथल्या संविधानाच्या रक्षणार्थ, इथल्या संविधानाच्या या समर्थनार्थ इथल्या संपूर्ण आंबेडकरी जनता, इथला बहुजन समाज, सर्व पुरोगामी पक्ष संघटना आणि संविधान प्रेमी लोक एकत्रित येऊन त्यांनी सत्तावीस ऑक्टोबर रोजी महामोर्चा आपल्या संविधानाच्या सन्मानाच्या रक्षणासाठी आयोजलेला आहे. आम्ही हा मोर्चा जाहीर केल्यापासून या दहा दिवसामध्ये या मोर्चामध्ये सक्रिय असण्यासाठी इथल्या सर्व पुरोगामी समाज पक्ष संघटना, सर्व संविधानप्रेमी जनता हिरिरीनं या मोर्चामध्ये सामील होत आहे. निश्चितपणानं हा मोर्चा आता आकार घेत आहे.
आज कोल्हापूरमधून राजर्षी छत्रपती शाहू राजांच्या या करवीर नगरीतून या मोर्चाचा एल्गार पुकारत असताना आम्ही कोल्हापूरच्या धाडसी आणि स्वाभिमानी महिला म्हणून राकेश कुमार यांच्या या बुटाला कोल्हापूरच्या पायतानानं उत्तर देणार आहोत. आणि कोल्हापूरच्या महिला कोल्हापुरी चप्पल, कोल्हापुरी पायतान हातात घेऊन या बुटाच्या हल्ल्याला छेद देण्याचा, त्याला सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आवाहन करते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची एक पदाधिकारी, एक मातंग समाजाची युवती आणि इथल्या असंख्य महिलांचा आवाज म्हणून की या मोर्चामध्ये आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं सहभागी व्हावं. एक दिवस या संविधानाच्या रक्षणासाठी, एक दिवस या देशाच्या हितासाठी, एक दिवस इथल्या असुरक्षित महिलेच्या सुरक्षिततेसाठी, एक दिवस इथल्या अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी, एक दिवस खाजगीकरणानं गिळलेल्या नोकऱ्यांच्यावर आपला अधिकार सांगण्यासाठी, एक दिवस आपल्या शिक्षणासाठी, एक दिवस आपल्या न्याय हक्कासाठी, अधिकारासाठी, एक दिवस चाळीस वर्ष प्रदीर्घ लढा चालू होता सर्किट बेंचचा, ज्या न्यायमूर्ती भूषणजी गवई यांनी या कोल्हापूरला सर्किट बेंच देऊन तुम्हा आम्हा सगळ्यांच्यावर प्रचंड मोठं उपकार म्हणा किंवा एक भावना ठेवलेली आहे, त्या न्यायमूर्ती भूषणजी गवई यांच्यासाठी एक दिवस राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ऋणानुबंध जपणाऱ्या व्यक्तिमत्वासाठी एक दिवस, संविधानासाठी एक दिवस, लोकशाहीसाठी निश्चितपणानं आम्ही येतोय, तुम्ही या, घराला कुलूप लावून या, घर दार शेंबडं पोर सुद्धा या मोर्चात सहभागी झालं पाहिजे असं माझ्या समस्त स्वाभिमानी कणखर अशा माता भगिनींना आवाहन करते आणि थांबते. जय भीम.
मी बी के कांबळे, राज्य सचिव, रिपब्लिकन पार्टी Maharashtra राज्य, आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आणि पश्चिम Maharashtra तील लोकांनी उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन करून आम्ही कोल्हापूरमधील सर्व लोकशाही व संविधान प्रेमी मंडळींनी लोकशाही संविधान संवर्धन मोर्चाचं आयोजन तारीख सत्तावीस या दिवशी ऑक्टोबर महिन्यामध्ये केलेलं आहे. आपल्याला ज्ञात असायला पाहिजे की दोन हजार चौदापासून संविधानाची मोडतोड करण्यात आलेली आहे. एवढ्यावरच हे थांबलेलं नाही, तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, जाती जातीमध्ये कलह निर्माण करणं आणि त्या कलहामधून आपली खुर्ची कशी टिकेल अशा पद्धतीनं सरकार, राज्य सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, या पद्धतीनं काम करायला लागलेलं आहे. आणि या सगळ्या त्यांच्या कृतीमुळं तमाम जनतेमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आणि असंतोष निर्माण एवढ्यासाठी झालेला आहे की इथल्या तमाम लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. कोणत्याही सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेमध्ये सामाजिक नाव न्याय नावाची संज्ञा लोप पावती का काय अशा पद्धतीची धारणा लोकांच्या मध्ये झालेली आहे. एवढ्यावर थांबत नाही तर समानता नावाची जी संज्ञा असायला लागते ते सुद्धा लोकांच्या मधून बाजूला गेल्याची आपल्याला दिसते. तेव्हा या सगळ्याचा विचार करता शैक्षणिक बाबीची परिस्थिती असेल, वैद्यकीय शिक्षणाची परिस्थिती असेल, उच्च शिक्षणाची परिस्थिती असेल किंवा प्राथमिक शिक्षणापासून वेगवेगळ्या पद्धतीनं हे शासन वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे सामाजिक न्यायाचे आणि लोकांच्या समानतेचे, समतेचे सगळे विचार गुंडाळून टाकायचा प्रयत्न करत आहे. आणि या सगळ्या लोकांच्या मध्ये जी असणारी जी खदखद आहे त्याला एक वाचा फोडावी, या सरकारला एका ठिकाणावर आणावं, यासाठी आपण तो मोर्चाचं सत्तावीस तारखेचं आयोजन केलेलं आहे. यासाठी जिल्ह्यातील तमाम आंबेडकर प्रेमी, आंबेडकर विचारधारा आणि त्याचबरोबर इतर विविध संघटना, पक्ष या सगळ्यांना आपण मराठा सकल समाजासह सगळ्यांना ज्याच्या ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, मग त्यामध्ये साळी, माळी, तेली, मराठा ही सगळी असतील, या सगळ्यांना घेऊन सत्तावीस तारखेचा मोर्चा यशस्वी करायचा आणि ती लाखोच्या संख्येनं आपली उपस्थिती असावी अशा पद्धतीचं लोकांना मी आवाहन करतो. आणि सगळ्यांनी सत्तावीस तारखेला बिंदू चौकामधून आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा न्यायचा आहे, एवढं लोकांना आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.